त्याला अक्कल लागते. एखादी गोष्ट उद्ध्वस्त करणं त्याला अक्कल लागत नाही. आणि जिथं अक्कल नाही, अक्कल लागत नाही, ज्याची आठवण ज्यांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझ्या आग्रहाने सांगेन की या तालुक्यामध्ये आज इथं राजकारण चुकीच्या रस्त्यावर न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल. आणि तो निकाल झाला सुद्धा नाही, उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हाताची सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल, हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शितुरी करतो, धोकेबाजी करतो, त्यांना शिवछत्रपतींनी कधीही माफ केलेले नाही. आज ती अवस्था तुम्ही करून ठेवली आहे. आणि फंड फिसावी, लोकांची फसवणूक, आपल्या सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने तुम्ही जात असाल तर हा जुन्नर तालुका शिवाजी महाराजांचा तालुका, त्यांच्या विचाराचा तालुका, त्या विचारांना भूमिका घेणारा लोकांचा हा तालुका स्वस्त बसणार नाही. तर उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा कायही दाखवली राहणार नाही. मला मनापासूनचा आनंद आहे. या स्थितीमध्ये शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, अन्य सरकारी असेल, सगळ्यांनी एकजुटीने या भूमिकेला पाठिंबा द्यायचं ठरवलं. आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सारखा एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी, तुमच्यासाठी कष्ट करण्याच्यासाठी, तुम्हाला जीवाभावानं साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला, त्याला मोठ्या माणसाने ते विजय केलं पाहिजे. त्याबरोबर अन्य पक्षाचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, सर्व सारखे सहकारी आहेत, अनेकांची नावं घेतात की या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीमध्ये आपली एकी ठेवली, जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यशीला निवडून आणण्याच्यासाठी तेव्हा सगळ्यांची तयारी आहे. ही भूमिका आम्हा लोकांच्या समोर तुम्ही मांडली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आणि आता उच्च 4 दिवस, 6 दिवस जे काय आहे त्या 6 दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा, लोकांना समजून सांगा.
खून त्यांना सांगून सांगा, तुतारी वाजवणारा माणूस त्याचं महत्त्व सांगा आणि निवडणुकीमध्ये हा तालुका इतिहास बनवणार आहे या प्रकारची भूमिका सर्व महाराष्ट्राला कळेल ही काळजी तुम्ही घ्या. एवढं सांगतो, पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.